पाच ते सहा महिन्यापासून सोलापूर शहरातील कचऱ्याची अवस्था अतिशय दयनीय झाली आहे पंधरा पंधरा महिना घंटागाडी हे कचरा संकलन करण्यासाठी येत नाही आणि आयुक्त माननीय उपायुक्त यांना याबाबत कळून देखील ते गांभीर्याने या आयुष्याकडे पाहत नाहीत सध्या दसरासारखा फार मोठा सण जो की हिंदू धर्मातला एक मोठा उत्सव असतो अशा उत्सवाच्या काळात आपल्या माता बहिणी या दर्शनासाठी रोज दिवसभर बाहेर असतात जाताना अक्षरशः त्यांना नाकाला पदर लावून जाण्याची वेळ आज सोलापूर शहरात आलेली आहे माझी माननीय आयुक्त मॅडमांना विनंती आहे येणाऱ्या ये दोन दिवसात सोलापूर शहराची जी आपण अवस्था कचरापूर केला ही सुधारावी अन्यथा सोलापूर शहरात ज्या ठिकाणी ज्या भागात जो कचरा पडला आहे तो सगळा कचरा उचलून महानगरपालिकेला आपण टाकल्याशिवाय राहणार नाही माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे प्रशासक आहात थोडंसं संवेदनशील व्हा सोलापूर शहरातल्या नागरिकांच्या जीवाशी खेळू नका त्यामुळे मी आपणास याद्वारे विनंती करतोय की आपण दोन दिवसात सोलापूर शहर स्वच्छ करावं अन्यथा मी सोलापूर शहरातला सर्व कचरा संकलित करून आपल्याला महानगरपालिकेला त्याची भेट देईन हा माझा इशारा समजावता मी हो